नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. पाहूया महाराष्ट्रातील घडामोडी. बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईत संजय राऊत काय करत होते, त्यांचा पक्षही नव्हता, असा टोला भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी आज पत्रकारांशी बोलताना लगावला आहे. यावेळी जनसंघ होता मात्र शिवसेना नव्हती असेही त्यांनी सांगितलं असून संपादकपदी बसल्यानंतरही कच्चा अभ्यास असलेले कच्चे लिंबू म्हणजे संजय राऊत आहेत असं शेलार म्हणाले.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात संजय राऊत काय करत होते, किंबहुना त्यांचा आताचा पक्ष उबाठा गटही नव्हता आणि त्या संयुक्त महाराष्ट्राच्या समितीमध्ये त्या काळामध्ये जनसंघ होता, त्यांच्या शिवसेनेचा जन्मही झाला नव्हता. त्यामुळे संजय राऊत यांना संपादकपदी बसल्यानंतर सुद्धा कच्च्या अभ्यासाचे कच्चे लिंबू म्हणजे संजय राऊत आहे असं मी म्हणेन.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.